नमस्कार, मी Dr Gouri Bachal माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत करत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये अल्झायमर डिसीज, जो एक मेंदू संदर्भातला आजार आहे, याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. हा आजार कोणाला होतो, या आजार होण्याची कारणे कोणती असतात, हा आजार झाल्यानंतर तुम्हाला लक्षणं कोणती दिसून येतात, यावर काही उपाययोजना आहेत का, याच्यावर होमिओपॅथिक उपचार पद्धती लागू होते का, या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. अल्झायमर डिसीज म्हणजे नेमकं काय? तर अल्झायमर डिसीज हा एक मेंदू संबंधित आजार आहे. याला न्यूरोजनरेटिव्ह डिसीज असं सुद्धा म्हणतात. या आजारामध्ये नेमकं काय होतं, तर तुमची स्मरणशक्ती हळूहळू कमी व्हायला लागते. तुम्हाला स्मृती तसेच तुमची आकलन शक्ती, तुमची विचार करण्याची क्षमता, तुमची निर्णय घेण्याची क्षमता ही सुद्धा हळूहळू त्या प्रक्रियेमध्ये बिघाड होण्यास चालू होतो. म्हणजे एकूणच तो या आजाराला विसरण्याचा आजार असे म्हणतात. या आजारामुळे जगभरामध्ये लाखो लोक या आजाराने ग्रासलेले आहेत. त्यामुळे या आजाराकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आपल्याला वेळीच याची ज्यावेळेस लक्षणं शरीरामध्ये जाणवतात त्यावेळेस उपाययोजना करणं महत्त्वाचं आहे. अल्झायमर होण्याची कारणे नेमके कोणती आहेत ती जाणून घेऊयात. तर अल्झायमर हा आजार मेंदूमध्ये ज्यावेळेस बीटा अमायलॉइड प्लेक्स आणि टाऊ टँगल्स या दोन प्रथिनाच्या असामान्य संचयन झाल्यामुळे होऊ शकतो. पण हा संचय का होतो हे कारण अजूनही अस्पष्ट आहे. या व्यतिरिक्त अजून काही कारणे आहेत की ज्यामुळे अल्झायमर डिसीज हा होऊ शकतो. याच्यामध्ये आहे ते अनुवंशिकता. जर तुमच्या घरामध्ये अगोदरच्या पिढीमध्ये जर अल्झायमर डिसीज कुणाला झाला असेल तर तुमच्याही पिढीमध्ये हा येऊ शकतो. तसेच लठ्ठपणा, मधुमेह, उच्च रक्तदाब, स्ट्रोक ही सुद्धा कारणे आहेत की ज्यामुळे अल्झायमर डिसीज हा होऊ शकतो. जर तुम्हाला सतत डोक्याला मार लागत असेल किंवा डोक्याला जखम खूप मोठी झाली असेल तर त्यामुळे सुद्धा अल्झायमर डिसीज हे होऊ शकतात. बदललेली जीवनशैली सुद्धा याला कारणीभूत आहे. वाढत्या वयाबरोबर सुद्धा हा आजार येऊ शकतो. यामध्ये वय वर्ष एक 60च्या पुढची म्हणजे 60-65च्या दरम्यान, 70च्या दरम्यान अनेक व्यक्तींना हा आजार होऊ शकतो. म्हणजे ही तर कारणे आहेतच, अनुवंशिकता, तसेच मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की जी बिझी लाईफस्टाईलमुळे जे आपल्याला लाईफस्टाईल डिसऑर्डर्स होतात ते सुद्धा कारणीभूत आहे. पण वय हे सुद्धा एक कारण आहे की ज्यामुळे अल्झायमर डिसीज हा होऊ शकतो.
अल्झायमर डिसीज झाल्यानंतर शरीरामध्ये लक्षणं कोणती दिसतात ते जाणून घ्या. तर ज्यावेळेस तुम्हाला नाव विसरण्यासारखी समस्या होते, म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही नावच विसरता, एखादी वस्तू कुठे ठेवली आहे ती तुमची विसरली जाते, किंवा तुम्ही एखाद्या ठिकाणी निघाला आहात पण ते कुठं जायचं आहे हेच तुम्ही विसरून जाता. यासोबतच तुम्हाला ताळमेळ कशात राहत नाही, जेवण करताना म्हणा किंवा तुमचे जे दैनंदिन जे काम आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला ताळमेळ राहत नाही, आपण हे काम केलं आहे का हे तुम्हाला आठवत नाही. आपल्या मेंदूमध्ये 100 अब्जपेक्षा सुद्धा कोशिका आहेत, म्हणजे अब्जाधीश कोशिका न्यूरॉन्स आपल्या मेंदूमध्ये असतात आणि त्यांचं एक नेटवर्क असते आणि प्रत्येक न्यूरॉन्सचं काही ना काहीतरी त्यांची वर्किंग असतात, काम चालू असते. म्हणजे स्मृती असेल किंवा बोलण्याचं म्हणा किंवा संवेदना किंवा ट्रान्सफॉर्मेशन असेल एखाद्या गोष्टीचं, एखाद्या अवयवाकडे पाठवायचं, हे सगळं काम ह्या मेंदूमधल्या न्यूरॉन्सचं असते. आणि यांचीच, ह्या ज्या न्यूरॉन्स आहेत यांचीच त्या मेंदूमध्ये बिघाड होण्यास चालू होत असतो. त्यामुळे ज्या स्मृती आहेत किंवा जो रोजचा ताळमेळ आहे म्हणजे खाण्याचा, उठण्याचा, बसण्याचा, यासोबतच आपण जे कार्य करत आहोत ते कोणते कार्य करत आहोत हेही त्या व्यक्तीच्या लक्षात राहत नाही. म्हणजे एकूणच विसराळूपणा हा त्या व्यक्तीच्यामध्ये जास्त असतो. त्या व्यक्तीला निर्णय घेण्याची क्षमता सुद्धा राहत नाही की ती व्यक्ती कुठून आलेली आहे, कुठे जायचं आहे, इथे का थांबलेली आहे. म्हणजे त्यांच्या मनामध्ये ज्या निर्णय घेण्याची जी क्षमता असते ती त्यांची टोटली जाते. त्यांना लक्षातच येत नाही की आपण निर्णय काय घ्यायला पाहिजे, आपण काय त्या ठिकाणी करायला पाहिजे. म्हणजे एकूणच विसराळूपणा या व्यक्तींच्या मध्ये प्रामुख्याने आढळतो आणि हेच अल्झायमर डिसीजचं प्रमुख लक्षण आहे. अल्झायमरच्या पेशंटमध्ये वारंवार वर्तणुकीमध्ये बदल होत असतो. त्यांचे मूड सारखे स्विंग्स होत असतात. कधी त्यांना हसायला येतं, कधी रडायला येतं, कधी चिडचिडपणा वाढत असतो. त्यांच्या मूड्समध्ये, त्यांच्या भावनांमध्ये सारखा बदल होत असतो. आणि हे जे लक्षण आहे यावर आपल्याला उपाय जर आपण करत असाल तर याच्यावर परमनंट उपचार नाही आहेत की बाबा औषध घेतलं आणि अल्झायमर डिसीज टोटली क्युअर झाला असं होत नाही. पण जी लक्षणं आहेत त्यावर आपण कंट्रोल करू शकतो. त्या लक्षणाचा जो वेग वाढत आहे, आजाराचा जो वेग वाढत आहे, यावर आपण होमिओपॅथिक उपचार निश्चितच करू शकतो. होमिओपॅथीमध्ये ॲनाकार्डियम ओरिएंटल तसेच कालिफॉस, यासोबतच नक्सोमिका, कॅनेबस इंडिका अशी चांगली औषधं आहेत की जो अल्झायमरच्या पेशंटमध्ये असलेला त्रास की जो त्यांच्या मेमोरी संदर्भातला आहे, स्मृती संदर्भातला आहे, तसेच अँझायटी, काळजी किंवा चिडचिडपणा, भीती या सगळ्या लक्षणांना होमिओपॅथिक औषध उपचारांनी मॅनेज करता येते. त्यामुळे जर तुम्हाला हा त्रास असेल तर नक्कीच तुम्ही होमिओपॅथिक औषध प्रणालीचा अवलंब हा जरूर करा. यासोबतच तुम्हाला मेडिटेशनसुद्धा महत्त्वाचं आहे. मेडिटेशनमध्ये तुम्ही योगासनं, प्राणायाम तसेच ध्यानधारणा हे करणं गरजेचं आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण अल्झायमर डिसीजची माहिती घेतलेली आहे. हा आजार जर आपल्या घरामध्ये किंवा आपल्या नातेवाईकांच्यामध्ये कोणाला असेल तर नक्की तुम्ही या ठिकाणी होमिओपॅथिक उपचारांचा जरूर अवलंब करा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन उपयुक्त माहिती घेऊन. जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट केलं असेल तर नक्की या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या दैनंदिन आयुष्यातल्या आरोग्यासंदर्भातल्या संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून या चॅनलच्या थ्रू तुम्हाला नेहमीच देण्यात येते. त्यामुळे तुम्ही लगेचच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.